नमस्कार लोकसंदेश न्यूज मध्ये आपले स्वागत मी स्मिता यादव पाहूयात काही विशेष घडामोडी छत्रपती शिवाजी महाराज रस्त्याचे श्रेय घेणारे पालकमंत्री सुरेश भाऊ खडे आता या रस्त्याच्या दुरावस्थेबाबत तसेच छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगणाच्या निकृष्ट कामाबाबत गप्प का पालकमंत्री स्थानिक नगरसेवकांना घाबरतात का असा सवाल मिरज सुधार समितीनं केलेला आहे केंद्रीय राष्ट्रीय महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी सुमारे चोवीस कोटींचा निधी मंजूर केला आहे सतरा कोटीला निर्माण कंस्ट्रक्शन कंपनीने या कामाचा ठेका घेतला निर्माण कंट्रक्शनच्या कामाबाबत मिरज सुधार समितीने सुरुवातीपासून साशंकता व्यक्त केली होती मात्र पालकमंत्र्यांनी कोणाला न जमानता कामास सुरुवात केली अजूनही पन्नास टक्के काम होणे बाकी आहे अवघ्या एका पावसाळ्यात रस्ता पूर्णतः उखडलेला आहे सतरा कोटींचा निधी या रस्त्यामधील दिल खड्ड्यात गेला का या खड रस्त्याचं काम अर्धवट असताना संबंधित ठेकेदाराला नव्वद टक्के रक्कम अदा कशी केली गेली के उर्वरित पन्नास टक्के काम कसे पूर्ण होणार असा प्रश्न आहे तसेच छत्रपती शिवाजी क्रीडांगणासाठी पालकमंत्र्यांनी चार कोटींचा निधी दिला मात्र क्रीडांगणाचा तला तलाव होण्याचं काही ना थांबलेलं नाही चार कोटींचा निधी कुठे खर्च झाला हा संशोधनाचा विषय आहे या दोन्ही प्रश्नांबाबत दहा दिवसांपूर्वी मिरज सुधार समितीने पालकमंत्र्यांची भेटीची वेळ मागितली मात्र पालकमंत्र्यांकडे या दोन्ही प्रश्नांची उत्तरे नसल्याने ते सुधार समितीला भेटण्याचं टाळत आहेत पालकमंत्री मिरजेतील नगरसेवकांना घाबरतात का त्यामुळे ते गप्पा आहेत का अशी मिरज सुधार समितीने टीका केली आहे पालकमंत्र्यांनी दोन्ही प्रश्नांची समाधानकारक उत्तरे न दिल्यास पालकमंत्र्यांविरोधात जबाबदार आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी देण्यात आला आणि यावेळी मिरज सुधार समितीचे ॲडव्होकेट ए ए काझी अध्यक्ष आसिफ निपाणीकर उपाध्यक्ष नरेश सातपुते जहीर मुजावर राजेंद्र झेंडे रवींद्र बनसोडे अभिजित दाणेकर सलीम खते विजय सालार इत्यादी उपस्थित होते लोकसंदेश न्यूज प्रतिनिधी इरफान बारगिरी यांचा रिपोर्ट छत्रपती शिवाजी महाराज असता आणि छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगण आणि मिरज शहरातील चाळीस कोटीची रक्षा शहरांतर्गत झालेली या संदर्भात मेरज सुधार समितीच्या वतीनं माननीय पालकमंत्री सुरेश खाडे यांना भेटण्यासाठी आणि चर्चा करण्यासाठी आम्ही सहा आठ दोन हजार चोवीस रोजी त्याला पत्र दिलं होतं ब्रिटिश वेळ मागितली होती पण सन्माननीय पालकमंत्री साहेब मिरज सुधार समितीला भेटण्याचे टाळत आहे मिरज सुधार समितीच्या प्रश्नांची काहीच उत्तरं त्यांच्याकडे नसल्याचे दिसते माननीय पालकमंत्री हे मिर्जेत नगरसेवकांना घाबरतात का असा प्रश्न निर्माण झाला आहे छत्रपती शिवाजी महाराज रस्ता काम अर्धवट राहिलेला आहे या संदर्भात त्याने पोस्टर लावून त्या कामाचा श्रेय घेतला पण त्या कामाची कोणतीही जबाबदारी माननीय पालकमंत्री स्वीकारायला तयार नाही आहेत त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराज क्रीडागणासाठी त्यांनी चार कोटीचा निधी उपलब्ध केला पण या निधीचा सदुपयोग झाला का याची कुठे शहानिशा करणं किंवा पाणी करणं हे पाणी पालकमंत्र्याचे काम होतं त्यांनी केलेलं नाही आहे आम्हाला यात कोणत्याही स्वरूपात राजकारण आणायचं नाही आहे आम्ही गेल्या वेळेला दोन हजार एकोणीसला विधानसभा निवडणुकीमध्ये मेरज सुधार समितीने मान्य पालकमंत्री यांना जाहीर पाठिंबा दिला होता आम्ही विकासात्मक कामाला आमची मेरज सुधार समिती पाठिंबाचं असते पण पाल मान्य पालकमंत्री यांनी ग्रामीण भागात त्यांनी विकास केला असताचं म्हणणं आहे मग मेरज शहरात विकास करायचं तर अडचण काय येत आहेत तर मिरजेच्या नगरसेवकांनी ते घाबरतात का असा प्रश्न सर्वसामान्य मेरज करण्या पडला आहे तर आमची एवढीच विनंती आहे की माननीय पालकमंत्री छत्रपती शिवाजी महाराज असता असू दे व छत्रपती शिवाजी महाराज किंडागण असू दे संदर्भात त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली नाही तर आम्ही मेरज सुधार समितीच्या वतीनं पालकमंत्री जबाबदार आंदोलन हे आंदोलन आम्ही सुरू करणार आहे